नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष फराळमध्ये आज आपण बघणार आहोत bhadang चिवडा म्हणू शकता, bhadang म्हणू शकता, भेळ म्हणू शकता, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या नावाने ओळखलंही जातं. पण मग हा जो आहे ना भडंगच आहे. कोल्हापूर सोलापूर या साईडला bhadang जो आहे ना खूप सुंदर मिळतो आणि तसाच भडंगचा चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी आज मी शेअर करणार आहे. या ठिकाणी आमटीची जी वाटी असते त्या दोन भरून या ठिकाणी मका पोहे घेतलेले आहे आणि एक अर्धा किलो या ठिकाणी bhadang आणलेला आहे. bhadang जो आहे ना कुरमुऱ्यांसारखा नसतो, थोडासा बारीक आणि टपोरी असतो, म्हणजे फुगलेला असतो. आणि जी लाई असते ना आपली कुरमुऱ्याची ती साधी आणि सरळ थोडीशी लांबट असते, तशी ही जास्त लांबट नसते. इथे हिरवी मिरची, डाळ्या, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप आणि चिवडा मसाला आणि कढीपत्ता असं सर्व साहित्य या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी आमटीची एक एक वाटी भरून घेतलेली आहे. या ठिकाणी सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं पाहिजे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि त्यामध्ये मका पोहे एकदम मस्त तळून घ्यायचे. एकदम फुलून आले पाहिजे टाकल्यानंतर असे मका पोहे तळून घ्यायचे. मका पोहे तळताना काळजी घ्यायची, मका पोहे कच्चे राहता कामा नये, एकदम फुलले पाहिजे. तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्या असे टम्म वरती फुगून येत आहे, म्हणजे आपलं तेल जे आहे ते परफेक्ट तापलेलं आहे. या ठिकाणी दिवाळी रेसिपीजमध्ये मी आधी लाडू, करंजी, शंकरपाळे, भरपूर साऱ्या अनारसे वगैरे ह्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि नानकटाई ओव्हनमध्ये कशी बनवायची त्याचीही रेसिपी अपलोड केलेली आहे. भरपूर जणांनी छान प्रतिसाद दिलेला आहे आणि अशाच नवनवीन रेसिपींचा तुम्ही आस्वाद घ्या आणि व्हिडिओ बघत जा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक वाटी शेंगदाणे मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहे. आता शेंगदाणे भाजताना काय करायचं, शेंगदाणे जोपर्यंत मध्ये फुटत नाही आणि त्याचं तलफर पूर्ण लाल होत नाही, जोपर्यंत शेंगदाण्याला चीर पडत नाही तोपर्यंत ते तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे आपले शेंगदाणे जे आहे ना व्यवस्थित फ्राय होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारणतः दोन ते तीन मिनटं शेंगदाणे आहे ना व्यवस्थित तळून घेतलेले आहे आणि मध्ये जो शेंगदाण्यांना क्रॅक जो आहे ना तो क्रॅक पडायला लागला आहे आणि ह्या सिच्युएशनमध्ये आपण शेंगदाणे आहे ते बाहेर काढून घेणार आहोत. खूप जास्त काळे करायचे नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम मस्त शेंगदाणे आपले तळून झालेले आहे. शेंगदाणे तळून झाले की त्यामध्ये बाकीचे राहिलेले जिन्नस एक एक टाकून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. काही जण डाळ्या तळत नाही, डाळ्या डायरेक्टली अशाच टाकतात. प्रत्येकाच्या आवडीचा प्रश्न आहे, तुम्ही अशाच टाकल्या तरी चालेल, पण डाळ्या तळून घेतल्या तरी पण सुंदर लागतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळ्या पण मी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित तळून घेत आहे.
या ठिकाणी ज्या रेसिपीज सांगितल्या आहे मी भरपूर साऱ्या गोड रेसिपीज सांगितल्या आहे, त्या एकदम प्रमाणबद्ध पद्धतीने आहे. रेसिपी अजिबात चुकणार नाही, तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. अशा रेसिपींचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता आणि रेसिपी तुम्ही बनवल्यानंतर कमेंटमध्ये सांगू शकता. या ठिकाणी डाळ्या पण आहे ना, मी पूर्ण लालजरद किंवा काळसर अशा केलेल्या नाही, थोडासा हलकासा चेंज झाला आहे कलर आणि लगेच काढून घेतलेला आहे. डाळ्या व्यवस्थित गरम झाल्या की खोबऱ्याचे काप आपण तळून घेणार आहोत. बहुतांशी लोकांना खोबरंही टाकलेलं आवडत नाही, पण बहुतांशी जणांना आवडतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. या ठिकाणी मिरच्या, मिरची जी आहे ना हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची आणि हिरवी मिरची टाकल्यावरती अजिबात घाई गडबड करायची नाही. पाच ते सहा मिनटं हे बघा एकदम कुरकुर असा आवाज येईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायची. जर हिरवी मिरची जर तुम्ही तळताना थोडीशी काटकसर केली तर तुमचा चिवडा नरम पडू शकतो. हिरवी मिरची झालं आणि कढीपत्ता झालं एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, घाई अजिबात करायची नाही, नाहीतर मग तुमचा चिवडा जो आहे ना तो बिघडू शकतो. या ठिकाणी खोबऱ्याचे काप जे आहे आता लालसर रंग येईपर्यंत मी तळून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हलकासा लालसर रंग आला की खोबऱ्याचे कापसुद्धा मी या ठिकाणी काढून घेणार आहे. चिवडा बनवायला अगदी सोपा आहे, अजिबात खूप जास्त मेहनत लागत नाही. आणि जर तुम्हाला चिवड्याचा मसालासुद्धा घरी बनवायचा असेल तर तुम्ही तो घरीसुद्धा बनवू शकता. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, दोन चमचे धणे पावडर, जिरे, बडीशेप असं सर्व मिक्स करून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुमचा जो चिवड्याचा मसाला आहे ना तो सुद्धा तुम्ही घरी बनवू शकता. त्यामध्ये थोडीशी एक चमचा आमचूर पावडर टाकायची आणि आपला चिवडा मसाला तयार होऊन जातो. तुम्ही घरी बनवलेला चिवडा मसाला वापरला तरी चालेल किंवा विकतचं पॅकेट जे मिळतं तो मसाला आणला तरी चालेल, दोन्हीही सेमच लागतात. मी तुम्हाला तेही सांगितलं आहे त्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं घरी बनवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही तशा पद्धतीनेही मसाला बनवू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी कढीपत्ता जो आहे ना मस्त त्यामध्ये टाकून घेतला आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. आता या ठिकाणी जो आहे ना तेल थोडंसं कमी करून घेतलं. आमटीची जी वाटी असते ना त्याला अर्धी वाटी मी तेल फक्त यामध्ये ठेवलं आहे आणि बाकीचं तेल वाटीमध्ये साईडला काढून घेतलेलं आहे. आता ते काढून झाल्यानंतर मी मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे दोन चमचा. हे याने काय होतं, काश्मीरी लाल तिखट तिखट अजिबात लागत नाही, पण दिसायला रंग खूप सुंदर येतो. त्यामुळे काश्मीरी लाल तिखट टाकल्यानंतर चिवडा जो आहे ना दिसायलाही सुंदर दिसतो. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायचा आणि गॅस हा बंद करायचा. तेल आहे ना कडकडीत आपलं गरम असतं, मसाला जळायला नको याची काळजी घ्यायची. जर तुमचा मसाला जळाला तर तुमची भेळ किंवा bhadang जो आहे तो करपट लागू शकतो, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि चवीप्रमाणे हलकंसं मीठ टाकायचं मसाल्यामध्ये आणि वरतून आपण पुन्हा मीठ टाकणारच आहोत.
आहोत, त्यामुळे व्यवस्थित मापात चवीप्रमाणे मीठ टाकायचं. हे सर्व टाकून झालं की मिक्स करायचं आणि एका मोठ्या पाटीमध्ये bhadang टाकून घ्यायचा. bhadang जो आहे ना व्यवस्थित भाजून घेतलेला आहे हलकासा कढईमध्ये. त्यानंतर त्यामध्येच मका पोहे, हिरव्या मिरच्या बघा तुम्ही किती कुरकुरीत केलेला आहे, अजिबात त्या नरम पडणार नाही शेवटपर्यंत. त्यानंतर शेंगदाणे, असं सर्व जिन्नस यामध्ये जे आपण तळून फ्राय करून घेतलेले आहे ना ते सर्व त्यामध्ये टाकून घ्यायचं. डाळ्या टाकून घेतल्या. डाळ्या टाकून झाल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे सर्व एक एक पदार्थ त्यामध्ये टाकून घ्यायचा. खोबऱ्याचे काप, कढीपत्ता हे सर्व टाकून घेतलं की तुम्ही बघू शकता यामध्ये आधी सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे जे आपण तळून घेतलेले आहे. हलक्या हाताने मोकळी पाटी घ्यायची आणि त्यामध्ये मिक्स करायचा आणि त्यानंतर जो आपण तेलामध्ये भाजून घेतलेला मसाला आहे तो सुद्धा त्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, सॉरी मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता मसाला जो आहे ना तो गरमागरम आहे, त्यामुळे काय करायचं, मसाला टाकल्यानंतर लगेच हात त्यामध्ये मिक्स करायचा नाही आणि कढईलाही मसाला लागलेला असतो, त्यामुळे काय करायचं बाजूने त्यामध्ये kurmure bhadang टाकून घ्यायचं आणि ते कढईला व्यवस्थित फिरवून घ्यायचं, म्हणजे कढईचा मसालासुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जातो. आता थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने सर्वात आधी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने हळूहळू हळूहळू मसाला जो आहे ना हलक्या हाताने चोळत राहायचा. या ठिकाणी जसं तुम्हाला दाखवलंय त्या पद्धतीने, आणि म मसाल्याची गठुळी कुठेच राहता कामा नये या पद्धतीने तुमचा मसाला जो आहे एकदम हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता मसाला मिक्स करून झाला की यामध्ये तुम्ही जर चवीप्रमाणे वरतून मीठ टाकून घ्या आणि त्यानंतर साधारणतः दोन चमचे पिठी साखर, छोटे जे चमचे असतात ते पिठी साखर तुम्ही इथे टाकून घ्या, खूप सुंदर लागते. आणि पिठी साखर टाकून झाल्यानंतर तुम्ही जर शेव घरून काढलेली असेल तर ते, नाही तर मग फरसाणचं पॅकेट असं काहीही मिक्स करा आणि शेव कुरमुऱ्यांमध्ये मिक्स केल्यानंतर आपला जो चिवडा आहे भडंगचा तो या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने एकदम खालून असा हात टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करताना साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मिक्स करायचा, एकदम पूर्ण मसाला जो आहे त्याचं बाइंडिंग जे आहे त्या भडंगला उतरतं. या ठिकाणी आपला चिवडा रेडी झालेला आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त.